हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. स्त्रियांनी आपल्या वयापेक्षा जास्त सुंदर आणि तरुण आणि स्टायलिश दिसण्यासाठी काही टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. वयापेक्षा जास्त तरुण आणि सुंदर दिसण्यासाठी नेहमी नियमित व्यायाम करणे आणि त्वचेची प्रॉपर काळजी घेणे तितकेच गरजेचे आहे. टीप नंबर 1, तुम्ही जेव्हा कुर्तीवर प्लाझो किंवा लेगिन्स घालता तेव्हा ती फुल लेंथ किंवा चुडीदार न घालता अँकल लेंथ घालावी. Ankle length bottom face smart आणि यंग लुक देतो. स्मार्ट आणि यंग लुकसाठी तुम्ही स्ट्रेट पॅन्ट किंवा सिगारेट पॅन्ट्स देखील घालू शकता. टीप नंबर 2, मंगळसूत्र हे नेहमी मोठे किंवा ब्रॉड न घालता नाजूक घालावे. सध्या नाजूक मंगळसूत्र घालण्याचा ट्रेंड आहे. नाजूक मंगळसूत्र तुम्हाला स्टायलिश आणि रिच लुक देतात, त्यामुळे तुमचे सौंदर्य आणखी उठून दिसते. त्यामुळे नक्कीच तुम्ही अट्रॅक्टिव्ह आणि यंग दिसाल. टीप नंबर 3, हेअरस्टाईल करताना केसांच्या मधून भांग न पाडता साईडने म्हणजेच एका साईडने भांग पाडावा किंवा आपले नॉर्मल केस वरून घ्यावे. मधून भांग पाडल्याने चेहरा हा थोडा ओल्ड आणि मॅच्युअर दिसतो. टीप नंबर 4, खूप जास्त हेवी ज्वेलरी घालण्याऐवजी नाजूक व लिमिटेड ज्वेलरी घालावी, त्यामुळे तुम्ही स्टायलिश आणि यंग दिसता. टीप नंबर 5, नेहमी एकच आणि सिंपल पॅटर्नच्या कुर्ती घालण्याऐवजी ट्रेंडिंग आणि स्टायलिश कुर्तीचा वापर करावा. असे shirt style kurti, frock style kurti घालावी. टीप नंबर 6, तुम्ही जर कुर्तीवर दुपट्टा घेत असाल किंवा पंजाबी सूट घालत असाल तर त्यावरचा दुपट्टा किंवा ओढणी स्मार्ट स्टाईलने घ्यावा, म्हणजे वन साईड दुपट्टा घ्यावा किंवा तुम्हाला दोन्ही बाजूने घ्यायचा असेल तर तो एक बाजू वर आणि दुसरी बाजू खालीपर्यंत सोडू शकता. टीप नंबर 7, टिकली ही खूप मोठी न लावता चेहऱ्याला सूट होईल अशी नाजूक किंवा मीडियम साईजची लावावी, कारण मोठ्या टिकलीमुळे तुमचा लुक हा मॅच्युअर आणि ओल्ड दिसतो. टीप नंबर 8 आहे फुटवेअर अगदीच जुन्या पद्धतीचं आणि सिंपल चप्पल्स किंवा सँडल घालण्याऐवजी नवीन नवीन डिझाईनचे आणि स्टाईलचे ट्रेंडिंग फुटवेअर्स तुम्ही ट्राय करू शकता. ब्लॉक हिल्स, पेन्सिल हिल्स किंवा फ्लॅटमध्ये सुद्धा बरेच नवनवीन डिझाईन्स आणि व्हरायटी बघायला मिळतात. शूजमध्ये देखील तुम्हाला स्मार्ट लुक मिळतो. टीप नंबर 9, केसांचा बो. केसांचा बो बांधताना तो खूप खाली न घालता वरती घालावा. वरती बो बांधलेल्या केसांनी तुम्ही यंग दिसता आणि तुम्हाला स्मार्ट लुक मिळतो. टीप नंबर 10, वेलग्रूम राहणे. स्टायलिश दिसण्यासाठी वेलग्रूम राहणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजेच काय, आपले आयब्रोचे केस वाढलेले असतात, हातावरचे पायावरचे केस वाढले असतात, आपण ते वेळच्या वेळी क्लीन करून घेतले पाहिजे. यामुळे नक्कीच तुम्हाला यंग आणि स्टायलिश लुक मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.